आणि मला यांचे मतदान पण नको. हे गांजेडी, नशेडी, मटकेवाले, तुमचं मतदान गेलं खड्ड्यात, मला तुमचं मतदान नको. मी सुशिक्षित आणि समृद्ध लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो. मी सभ्य लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो. मला गुन्हेगारांचं मतदान नको. कोणीही घरी बसून फोन लावतो, याचं दर्शन करून द्या. मोगलाई माजून गेली, काही शिस्त राहिली नाही. कोणीतरी व्यक्तिगत स्वार्थासाठी गेट नंबर तीनचं पाचचं दुकान एक नंबरवर टाकलं. यामध्ये फक्त दुखी झालेले आहेत ते हे पाच ते सहा दलाल. आणि ह्या पाच दलालांना मला गाडायचंच आहे आणि या गरिबांना वरती आणायचंच आहे. हजार लोकांचा प्रपंच चालवण्यासाठी पाच दलाल कधीही लांब करू शकतो. चोवीस ची निवडणूक ही आपल्यासाठी सगळ्यात वाईट काळाची निवडणूक अशी मानली जात होती. अनेक लोक फुटले, अनेक लोक फुटले, अनेक पदाधिकारी फुटले, बंगलेवाले फुटले, गाडीवाले फुटले, पण झोपडीवरचा आणि सायकलवरचा माणूस हा विखे पाटील मागे उभा राहिला. कधीही शिर्डीमध्ये दोन गुंठ्या जागा घेऊन आपल्या परिवारातला नगराध्यक्ष करू शकलो असतो. आणि आजही सांगतो की आजही परिवाराचा माणूस उभा केला तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. शिर्डीची वास्तविक व्यवस्था. निवांत लोणीमध्ये राहिलो, चाळीस वर्षे काढले, कधीही शिर्डीमध्ये दोन गुंठ्या जागा घेऊन आपल्या परिवारातला नगराध्यक्ष करू शकलो असतो. आणि आजही सांगतो की आजही परिवाराचा माणूस उभा केला तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. शिर्डीची वास्तविकता. पण आपण या सत्तेच्या मोहामध्ये आमच्या घरात सगळं नको, कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे. अनेक लोक नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्ष होऊन त्यांनी शिर्डीचा विकास केला. अनेक लोकांनी नगराध्यक्ष पदाचं पद भूषवलं, चांगलं काम केलं. आपण कधीही कोणाला कुठल्याही प्रक्रियेसाठी थांबवलं नाही, कारण की जीवनाचा सार्थ हेच आहे की आपण देत गेलं पाहिजे. बाबांनी एवढं दिलंय, कोणत्या माणसाला लाभ मिळतो? चाळीस वर्षाच्या आमदारकीमध्ये पस्तीस वर्ष आमच्या घरातून लाल दिवा जात नाही, हे कसलं प्रतीक आहे? कसलं प्रतीक आहे? सरकार नसलं तर विरोधी पक्ष नेत्याचा दिवा आपल्याकडे, दोन्ही सरकार गेल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दिवा आपल्याकडे. म्हणजे एक असा परिवार आहे जो या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्वचित बोटावर मोजण्या इतके महिने असतील जेव्हा आमच्या घरावर दिवा नव्हता. लोक आरोप करतील, लोक स्वार्थी म्हणतील, लोक विश्लेषण करतील, जिल्ह्याच्या बाहेरचे पत्रकार बांधव या विश्लेषणामध्ये आहेत की हे पक्ष बदलला. पक्ष बदलणं महत्वाचं नाहीये, कुठलंही चिन्ह घेतलं तरी सातत्याने सत्तर हजाराचं मताधिक्य टिकून धरणं याला कौशल्य म्हणतात. मंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणि या सगळ्या महामानवांनी आम्हाला दिलेली संधी आणि या संधीचं सोनं आपण करून दाखवलं. फडणवीस साहेबांनी विश्वास दाखवला, महसूल मंत्रीपद दिलं आणि या महसूल मंत्रीपदाचा काय फायदा केला?
वीस एकर शिर्डीच्या थीम पार्कसाठी देऊन टाकली, चाळीस कोटी रुपये थीम पार्कसाठी आणले, पंचवीस एकर गरिबांच्या घरासाठी दिली. आयुष्य घातलं असताना तर या जमिनी मिळाल्या नसत्या. पाचशे एकर एम I D सीला देऊन टाकली. एकाही ठिकाणी आमची जमीन नाही. खंडकरी किती आहेत मला माहिती नाही, त्यांना काही इथं भाषण करण्याची आवश्यकता नाही. बाजार समितीला विकास केला. तुम्हाला मी आवर्जून सांगतो, मला असं व्यक्तिगत मत आहे, आणि आम्ही जेव्हा बसतो, बापू असेल, भैया असतील, आबा असतील, आमचे मुलं बसतो, की या दोन हजार चोवीस ची निवडणूक ही आपल्यासाठी सगळ्यात वाईट काळाची निवडणूक अशी मानली जात होती. सगळ्यात वाईट काळ, कोण गद्दार कोण आपलं कळत नव्हतं. आपलेच लोक विरोधकांबरोबर जाऊन मिळाले, अनेक लोक फुटले, अनेक लोक फुटले, अनेक पदाधिकारी फुटले, बंगलेवाले फुटले, गाडीवाले फुटले, पण झोपडीवरचा आणि सायकलवरचा माणूस हा विखे पाटील मागे उभा राहिला. आणि त्यामुळे जेव्हा सचिन भाऊ तुम्ही म्हटले ना की एखादा पदाधिकारी असा म्हटलं, मी पदाधिकाऱ्यांच्या भरोश्यावर राजकारणच करत नाही. हे सगळे बसलेत यांच्या भरोश्यावर माझं राजकारण आणि शेवटपर्यंत यांच्याच भरोश्यावर राजकारण करणार, त्याची गॅरंटीच नाहीये. मी स्टेज बदलताना पाहिले तरी स्टेजच्या मागचे बोर्ड बदलताना पाहिले, स्टेजवरचे फोटो बदललेले पाहिले, पण एक माणूस बदलत नाही तो या भागातला गरीब माणूस. कारण की त्याला माहिती आहे की जर मी चुकीचं बटन दाबलं तर उद्या माझा मुलगा कुठं जाईल याचा थानपत्ता लागणार नाही. जर मला माझ्या मुलीला सुरक्षित ठेवायचं असेल, जर मला माझ्या मुलाला उद्या रोजगार करताना पाहायचं असेल, तर मला माझा व्यवसाय करत असताना खंडणी द्यायची नसेल, तर याचं उत्तर फक्त आणि फक्त विखे पाटीलच आहे, दुसरं याला उत्तर नाही. आणि जो माणूस निस्वार्थ भावनेने काम करतो, जो माणूस सगळ्या त्यागातून मोठं होऊन गोरगरिबांची जाण ठेवतो, असं नेतृत्व मिळाल्यानंतर मी तुम्हाला फार पाठीमागे घेऊन जायची गरज नाही. दोन हजार बापू नऊची निवडणूक होती, पडता पडता आपण वाचलो, अकरा हजार मतांनी निवडून आलो. जर त्या दिवशी तुमच्याकडून चूक झाली असती, मी तुम्हाला दोष देत नाही, परिस्थिती तशी होती, संपर्क नव्हता, मंत्री झाल्यावर संपर्क राहिला नाही, लोकांना मी दोष देत नाही, पण यदा कदाचित तेव्हा एक टक्का जरी चूक झाली असती ना, तर आज तुम्ही शिर्डीमध्ये मोकळे फिरू शकले नसते. हे गांभीर्याने विचार केला पाहिजे. हे नगरपंचायती होतील, जातील, कोणीतरी उभं राहणार, कोणीतरी पडणार, कुठल्या तरी पॅनल होणार, कोणीतरी आमचेच लोक सगळीकडे उभे राहणार, दुसरं इथं आहे कोण?
तिन्ही पॅनलमध्ये जर तुम्ही फोटो पाहिले तर तुम्ही आमच्या बरोबर या स्टेजवरचे चेहरे पाहणार, याच्या पलीकडे दुसरा चेहराच नाहीये. आणि मी याचं वाईट मानून घेत नाही, कारण की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, निवडणूक लढवली गेली पाहिजे. आम्ही आमची भूमिका मांडू, त्यांनी भूमिका मांडू, ते निवडून आले तरी माझ्याकडेच येणार आणि पडले तरी माझ्याकडेच येणार, कोणी इथं दुसरीकडे जात नाही. फक्त त्यांना बंधन फोटो लावायचे, फोटो लावला नाही मग प्रमोदजी मग अवघड होईल. त्यामुळे तेवढे हुशार आहेत आपले लोक. पण आपण आपल्या कार्यकर्त्यांना मोठं होण्याचं स्वप्न पाहतो. विश्वस्त मंडळ जेव्हा होईल तेव्हा मी फडणवीस साहेबांकडे मागणी करणारा पहिला व्यक्ती होतो की पन्नास टक्के आरक्षण स्थानिकांना मिळालंच पाहिजे. बाबांची सेवा फक्त नगरसेवकांनी केली नाही, बाबांची सेवा फक्त नगराध्यक्षांनी केली नाही, कित्येक परिवार गेल्या पन्नास वर्षापासून बाबांच्या सेवेमध्ये आपलं परिवाराचा त्याग करत बाबांच्या कुठल्याही राजकीय पार्श्वभूमीनंतर सेवा करतात, त्यांचा विचार केला पाहिजे. वारंवार राजकीय पुनर्वसन या संस्थांमध्ये केलं जातं आणि राजकीय पुनर्वसनाची जागाच नाही हो. शिर्डीच्या माध्यमातून किती विकास होऊ शकतो, या शिर्डीचा विकास होऊ शकतो. शिर्डी संस्थांमध्ये एवढी ताकद आहे की जर संस्थान सहा महिने जरी व्यवस्थित काम करू शकलं एका विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून तर शिर्डीच्या पुढच्या पन्नास वर्षामध्ये एकही माणूस उपाशी झोपणार नाही, असं काम आपण करून दाखवू. आणि संधी मिळणार आणि ती संधी बाबाच देणार. कोणी कितीही तक्रारी करू, कोणी कितीही रात्री मिटिंगा घेऊ आणि कोणी कितीही शिष्टमंडळ म्हणू, संधी बाबाच देणार. बाबांना योग्य वेळ आल्यानंतर, बाबांना जेव्हा विचार आल्यानंतर बाबाच ठरवतील, कारण की बाबा ठरवतात त्यांचा भक्त कोण असला पाहिजे. मटक्यावाला, रात्री दारू पिऊन बायकोला मारणारा, टक्केवारी घेणारा, का खरंच जो विकास आणि कल्याण करू शकतो आणि जो खरंच माझ्या पैशाचा म्हणजे बाबांच्या पैशाचा वापर गोरगरिबांच्या उद्धारासाठी वापरेल, बाबा त्याचीच निवड करणार. कोणी काही जरी ठरवलं तर ही काळी दगडावरची पांढरी रेख आहे. जो खरंच प्रामाणिक आहे, जो खरंच नैतिकतेने काम करणार, त्याचीच निवड बाबा करणार. त्यामुळं त्याच्यावर प्रश्न विचारत बसणं किंवा त्याच्यावर चर्चा करण्याचा माझा उद्देश नाही. चांगलं काम आपण करतोय. ज्या सगळ्या लोकांनी मेहनत घेतली, हे सगळे युवक वारंवार पाठपुरावा करत होते. माझं आजही म्हणणं आहे, प्रसादालय आपण बंद केलं त्याचा फायदा तुम्हाला झाला. हे ब्रेक दर्शन झाल्यामुळे फायदा कोणाचा झाला? आज दिवसातून फक्त तीन तास दर्शन झाल्यामुळे उरलेले वेळ हे लोक कुठे जातात? कोणाच्या व्यवसायामध्ये भर पडली?
यामध्ये फक्त दुखी झालेले आहेत ते हे पाच ते सहा दलाल, आणि ह्या पाच दलालांना मला गाडायचंच आहे आणि या गरिबांना वरती आणायचंच आहे. हजार लोकांचा प्रपंच चालवण्यासाठी पाच दलाल कधीही लांब करू शकतो. कोणीही घरी बसून फोन लावतो, याचं दर्शन करून द्या. मोगलाई माजून गेली, काही शिस्त राहिली नाही. कोणीतरी व्यक्तिगत स्वार्थासाठी गेट नंबर तीनचं पाचचं दुकान एक नंबरवर टाकलं. कोणाचं काय मनमानी चालू आहे, कोणाला जे वाटतं तो निर्णय घेतो. पण पुढच्या एक महिन्यामध्ये गेट नंबर तीन या साई कॉम्प्लेक्सचा पूर्णपणे खुला करून मी देणारा शब्द तुम्हाला. आणि नाही केला तर आपण इथंच बसू उपोषणाला, काय होत नाही. इथंच मंडप टाकू, मंडप तर ऑलरेडी रेडीमेड आहे, तिथंच बसू, भजन कीर्तन आणि मंडळी मांडू, चला. जोपर्यंत पूर्ण गेट उघडत नाही. आपण संयमाची भूमिका घेतो. आणि मी संस्थांना वारंवार म्हटलो की जेवढे साई भक्त महत्वाचे तेवढे शिर्डी ग्रामस्थ महत्वाचे. अरे शिर्डी ग्रामस्थच राहिले नाही तर भक्त इथं येऊन करणार काय? जपलेली आहे. हे शिर्डीचं एकोप आम्ही जपलेलं आहे. इथं गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ठेचण्यासाठी शिर्डीचे सर्व ग्रामस्थ जबाबदार आहेत. ते लोक काम करतात, विकास करतात आणि म्हणून शिर्डी भक्तांसाठी येण्यासाठी योग्य झालेली आहे. जर शिर्डी शिर्डी आहे तर याच्यामधलं सगळ्यात मोठं कारण हे शिर्डीचा प्रत्येक नागरिक आहे, म्हणून शिर्डी आज अशी दिसते. एकटं विखे पाटलांचं काम नाही, एकटं कैलास कोट्याचं काम नाही, शिर्डीमधला प्रत्येक माणूस, मग तो मराठा असो, तो ओबीसी असो, तो मुसलमान असो, तो हिंदू असो, तो एस सी असो, तो आदिवासी असो, प्रत्येकाने हे संयम धरलं की आपल्याला बाबांच्या दारामध्ये पाप होता कामा नये, हे सगळ्यांनी संयुक्तिक केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, मला खरंच आभार मानायचे दिघे साहेबांचे की जे एम एस एफचं आपण काम केलं, एम एस एफची गाडी रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, मीडियावाल्यांना पण शेअर करणार आहे. एम एस एफ वाले रोज कमीत कमी पाच किलो गांजा पकडतात, पाच किलो गांजा कुठून येत आहे? आणि मला यांचे मतदान पण नको. हे गांजेडी, नशेडी, मटकेवाले, तुमचं मतदान गेलं खड्ड्यात, मला तुमचं मतदान नको. मी सुशिक्षित आणि समृद्ध लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो, मी सभ्य लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो, मला गुन्हेगारांचं मतदान नको. कमी झालं तरी फरक पडत नाही, पण मतासाठी लाचार न होण्याचा निर्णय आम्ही घेतला. ज्या दिवशी तिथं शेजवळांचा मर्डर झाला, कवड्यांचा मर्डर झाला, घोड्यांचा मर्डर झाला, त्या दिवशी हा निर्णय घेतला की आता मतासाठी लाचारी नाही, येतो इस पार नाही तो उस पार, आणि शिर्डीकरांना परत कधीही घाबरावं लागणार नाही. काय बातम्या येतात किंवा काय सोशल मीडियावर व्हायरल पडतो किंवा कोणी काय फटाकडे फोडले, सगळं मला माहिती आहे. आता तुम्ही फटाकडे फोडलेत ना परवा तेरवा, तर आता कुठं फटाकडे फुटतं हे पण पाहू. हा तमाशेदा चालणार नाही. जुन्या काळात जे तमाशे झाले ते झाले, ते होऊन गेले. आता हे सगळं तमाशा बंद करा. कुठल्याही प्रकारे कोणीही व्यक्ती गुन्हेगाराची पाठराखण करत असेल, कोणीही व्यक्ती गुन्हेगाराला पाठिंबा देत असेल तर तुमचा सगळ्यात मोठा शत्रू, तुमचा सगळ्यात मोठा शत्रू तुमच्या समोर उभा आहे. आणि मी अक्षरशः हायगाई करणार नाही. ज्याला माझी ओळख पटते त्याला माहिती आहे मी काय चीज आहे. मी कधी गुंडाळून टाकायला समजणार सुद्धा नाही. त्यामुळे कृपया करून तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान टाका, माझं हरकत नाही. तुम्ही भाजपमध्ये या, तुम्ही काँग्रेसमध्ये जा, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जा, तुम्ही सेनेमध्ये जा, कुठेही जा, माझं.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.